कर कटीवर ठेवून जन्मोजन्मीपासून तसाच उभा असलेला, डोळ्यातली ती विलक्षण शांतता जपत सतत तिची वाट पाहणारा विठ्ठल. एक चिरंतन प्रतीक्षा, एक अबोल आर्तता. त्याच्या शांततेआड दडलेलं असहाय्य काहूर जाणवलंय कधी? गर्दीत असूनही त्याचा एकटेपणा मला नेहमीच जाणवतो. सर्वांच्या व्यथा ऐकून घेणारा तो, पण स्वतःची कोणाला सांगायची असा प्रश्न पडत असेलच की त्याला. वारकऱ्यांच्या लाखो गर्दीत, जयघोषांच्या गजरात, भक्तीच्या दाट लाटेतही त्याच्या मनातलं तिचं अस्तित्व कधीही विस्कटलं नाही. त्या आठवणींमध्ये कसलाच धुसरपणा नाही, एका क्षणभराचीही दुर्लक्षता नाही. ती त्याच्यासाठी अजूनही तितकीच जिव्हाळ्याची आहे, त्याला तितकीच हवी हवीशी आहे. ती त्याच्या बरोबरीने उभी नाहीये गाभाऱ्यात, रुसून मागेच थांबलीये कुठेतरी. पण तो तिला अजूनही शोधतोय, चंद्रभागेला पुसतोय. पाहिलंस का गं तिला कुठे? कोणास ठाऊक. मला तर वाटतं येणाऱ्या प्रत्येक भक्तालाही हसता हसता विचारत असेलच तो, रखुमाईला भेटलात का? दिसली का वाटेत कुठे? जीव तोडून प्रयत्न करतोय तिला शोधण्याचा. करणारच, कारण युगायुगांचा रुसवा काढायचा आहे. <laughs> प्रत्येक आषाढी, कार्तिकी, प्रत्येक श्रावण त्याच्या प्रतीक्षेचं महापर्व ठरतंय. पण हो, त्याच्या नजरेत एक समर्पक विश्वाससुद्धा जाणवतो. माझी रुक्मिणी मला सोडून कुठेही गेलेली नाही, ती फक्त थोडीशी रुसली आहे, तो वारंवार स्वतःला सांगतोय. त्याच्या प्रतीक्षेत एक गाढ विश्वास आहे. ना शंकेचं धुकं आहे, ना वेदनेचा राग, फक्त एक गूढ संयमित विश्वास. साऱ्या त्रिभुवनाचा स्वामी, साऱ्या ब्रह्मांडाच्या लयताला नियंत्रित करणारा, ज्याच्या संरक्षणात हे विश्व नांदतं, तिच्या दुराव्याने मात्र क्षणोक्षणी गहिवरतो. पण हा, तो तिच्या रुसव्याने तुटलेला नाही आहे बरं का, तर अधिक सजग, अधिक जिवंत झालाय. तिच्या आठवणींनी तो रोज पुन्हा नव्याने घडतोय. 28 युगं लोटली, पण त्याच्या डोळ्यांमधून वाट पाहण्याची ती ओल अजूनही शुष्क पडलेली नाही. वारकऱ्यांना भेटून तो सुखावतो, पण गर्दीत डोळे आणखीन काहीतरी शोधत असावेत. एक ओळखीचं हास्य, तो पैंजणांचा नाद, अंतःकरणाला भिडणारी ती एक चाल. त्याची ही प्रतीक्षा केवळ तिची नाही आहे, तर प्रेम, समर्पण आणि अढळ नात्याची आहे. आणि त्याला खात्री आहे, एक दिवस, कदाचित अशाच एखाद्या पावसाळी आषाढीच्या सकाळी, जिथं सूर्यसुद्धा क्षणभर थांबून पाहिल तिच्या येण्याचा सोहळा आणि चंद्रभागेसही तिचं प्रतिबिंब पाहून हायसं वाटेल, ती येईल, पैंजणांचा तोच नाद, डोळ्यात तीच किंचित नाराजी, ओठांवर लाजेचं तेच अल्लड हसू घेऊन आणि पावलात एक शाश्वत ओढ घेऊन ती येईल. आणि ज्या दिवशी हे होईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने माझ्या विठूच्या गाभारी पूर्णत्व येईल. माझ्या विठूच्या गाभारी पूर्णत्व येईल.